नमस्कार, मी स्वरूप धुरी आजच्या क्रीडांगणच्या भागात आपल्या सर्वांचं स्वागत करतो. आज आपण आलेलो आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराज पार्क दादर येथे आणि या मैदानात आज येण्याचं कारण म्हणजे आपल्या मराठमोळ्या मातीतला खेळ कबड्डी, ज्याचं आयोजन या ठिकाणी करण्यात आलेलं आहे उद्यान गणेश मंदिर सेवा समिती मुंबई यांच्या माध्यमातून. तर चला, कोणताही वेळ न दवडता थेट जाऊया, कबड्डी पाहूया. केला जात आहे टॉस या ठिकाणी केला जात आहे तो म्हणजे या दोन्ही संघांमध्ये एका दिशेला आपल्याला पाहायला मिळत आहेत टीम ताराबाई मोडक दादरची ही शाळा आहे आणि त्यांचा हा संघ असणार आहे. टॉस या ठिकाणी जिंकलेला आहे तो म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटी या संघाने आणि रेडचा निर्णय घेतलेला आहे. पहिली रेड असणार आहे आंध्रा एज्युकेशन सोसायटीची. रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न या ठिकाणी झालेला आहे आणि राईट कॉर्नरला पॉईंट मारण्यामध्ये यश मिळालं आहे ते म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटीच्या रेडरला. पहिली चढाई या ठिकाणी मार्गस्थ आहे. जर्सी नंबर 20 या ठिकाणी आलेले आहेत ते म्हणजे ताराबाई मोडक या शाळेकडून येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि पहिला टॅकल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतोय. पहिला टॅकल यशस्वीरित्या पूर्ण करण्यात आलेला आहे. रेड करण्यात येते पुन्हा एकदा. नक्कीच 2 पॉईंट घेऊन आता लीडवरती आहे ती म्हणजे टीम आंध्रा एज्युकेशन सोसायटी. वडाळा विरुद्ध दादर अशी लढत या ठिकाणी या फायनलमध्ये आपल्याला पाहायला मिळते. यावेळेला रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न झालाय आणि पाहायला लागेल कशा प्रकारे ही सुद्धा सेफ रेड असणार आहे. नक्कीच दुसरी रेड असणार आहे या पहिल्या हाफमधली. 15 मिनिटांचा हा पहिला हाफ असणार आहे आणि या पहिल्या हाफमधली ही दुसरी रेड आपल्याला पाहायला मिळते. दरम्यान थोडंसं पायांचा फुटवर्क पाहायला मिळालं. बोनससाठी क्लेम केलं जात आहे. बघूया बोनस दिली जाते का पंचांच्या माध्यमातून. नक्कीच ट्राय तर करण्यात आलेली, परंतु कदाचित तितकीशी सॅटिस्फाय करणारी ही बोनस नव्हती. कदाचित पाहूया दिली जाते. बोनस पॉईंट या ठिकाणी दिली जाते. नक्कीच बोनस दिली जाते. पूर्णतः आत जाऊन केलेली ही बोनस होती. नक्कीच दरम्यान पुढील रेड आपल्याला पाहायला मिळते. पहिला पॉईंट येतोय, बॅक किक करण्याचा प्रयत्न आणि बॅक किक पूर्ण करण्यात आली आहे. बघा, रेडरनं थांबून पूर्णतः बॅक किक केली. अशा वेळेला राईट कॉर्नरचं येणं फार महत्त्वाचं असतं, परंतु राईट कॉर्नर या ठिकाणी आला नाहीये. यावेळेला पुन्हा एकदा रेड आली आहे ती म्हणजे ताराबाई मोडक विद्यालयाची. ताराबाई मोडक दादर विरुद्ध वडाळा अशी लढत आपल्याला पाहायला मिळते. यावेळेला केलं गेलं डॅश आणि या डॅशमुळे आणखीन एक डिफेन्समध्ये पॉईंट मिळाला आहे. पुन्हा एकदा रेड आंध्रा एज्युकेशन सोसायटी चढाई करण्यात येते आणि आता सुपर टॅकलची संधी असणार आहे ती म्हणजे ताराबाई मोडक विद्यालय दादर यांना. तसा खेळ पहिल्या हाफमध्ये आतापर्यंत संथगतीने चाललाय त्यांचा. नक्कीच पहिल्याच मॅच यावेळेला सुद्धा बॅक किक करण्याचा प्रयत्न आणि 2 पॉईंट देऊन बसले आहेत. बॅक किकचा एक आणि आणखीन एक पॉईंट. जर्सी नंबर 13 आणि 15 बाद होत आहेत या चढाईमध्ये. शेवटचा पॉईंट पहिल्याच हाफमध्ये पहिल्यांदा टॉस जिंकून रेड घेऊन ऑल आउट करण्याचा प्रयत्न या ठिकाणी सुरू आहे, तो म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटीचा ताराबाई मोडक विद्यालयावरती. आता मात्र पॉईंट देण्याचा कोणताही प्रयत्न होत नाही. ऑल आउट मात्र करायचा पूर्णतः निर्धार या ठिकाणी केला गेला आहे. रेडरच्या माध्यमातून या ठिकाणी कामगिरी सुरू आहे आणि नक्कीच यावेळेला पाहायचं आहे रेडरला मात्र बाहेर ढकलण्याचा पुरेपूर प्रयत्न या ठिकाणी केला जात आहे आणि 1 + 2 3 पॉईंट्स नक्कीच ऑल आउट झालाय पहिलाच हा संघ आणि एक मोठी लीड घेतली आहे ती म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटी या संघाने. पुन्हा एकदा रेड आली आहे ती म्हणजे ताराबाई मोडक विद्यालयाची. या पहिल्या टाइम आउट नंतर या हाफच्या 15 मिनिटांचा एक हाफ असणार आहे. अशी 30 मिनिटांची एकूण मॅच असणार आहे. 5 मिनिटांचा मधल्या डावातला ब्रेक असणार आहे. 20 नंबर यांना मात्र थांबवून ठेवलंय. साहिल आहेत रेडला आणि यावेळेला मात्र साहिलला या मॅचमधला पहिला पॉईंट मिळणार आहे त्याचा. तो टच केला, कॉर्नरच्या लेफ्ट कॉर्नर जवळ जाऊन रेड केली. लेफ्ट रेडर आहेत साहिल आणि लेफ्ट कॉर्नरच्या बाजूच्या खेळाडूला मात्र टो टच करून आलेत. चांगली रेड, चांगली चढाई पाहायला मिळाली. यावेळेला बोनस करण्याचा प्रयत्न आणि आत येऊन बोनस केली आहे. यावेळेला फर्म वाटतायत खेळाडू आपल्या बोनस कॉलवरती. पाहूया बाहेर आल्यानंतर पंचांचा निर्णय काय असणार आहे. बोनस या ठिकाणी दिली जाते आणि ही बोनस अगदी क्लिअर कट केली गेली होती. रेषेला अगदी अचूक रीतीने पाय केला गेला होता. यावेळेला साहिलच्या माध्यमातून सुद्धा तोच प्रयत्न झाला. रनिंग बोनस घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी. नक्कीच जर पाहायचं झालं तर टर्नच्या दिशेने जो टर्न फिरतो, ज्यावेळेला साखळी फिरते त्यावेळेला अगदी छोट्याशा त्या टाइम स्पॉटमध्ये मात्र यावेळेला बॅक किक केली आणि बॅक किकचा पॉईंट मिळणार आहे. लेफ्ट कॉर्नरला बोनस प्लस पॉईंट आहे. रनिंग बोनसवरती हा अजून एक बॅक किकचा पॉईंट. त्यामुळे लगातारची स्कोरिंग करण्यासाठी सुरुवात केली आहे साहिलनं. साहिल ही लीड कशा प्रकारे मेंटेन करतायत याकडे आपल्याला पाहायचं आहे. साहिलचं यावर राहणं, यावेळेला पॉईंट दिलाय राईट कॉर्नरनं.
2 पॉईंट या ठिकाणी देण्यात आले आहेत पंचांकडून. नक्कीच बघा, स्पोर्ट्समॅन स्पिरिट या ठिकाणी दाखवण्यात आले. 2 पॉईंट या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. दरम्यान यावेळेला पॉईंट मारण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न झाला. यावेळेला चांगली पकड केली गेली टर्नच्या माध्यमातून. टर्नवर जे खेळाडू आहेत त्यांच्या माध्यमातून आता चांगली पकड या ठिकाणी करण्यात आलेली आहे. ग्रीन कार्ड या ठिकाणी वॉर्न केलं जात आहे. तर आपल्यासोबत आहेत श्री उद्यान गणेश मंदिर सेवा समिती मुंबई आंतरशालेय कबड्डी स्पर्धेच्या स्पर्धा प्रमुख प्रकाश परब साहेब आपल्यासोबत आहेत. सर, इतक्या मोठ्या स्तरावरती स्पर्धा आणि वर्षानुवर्ष भरवायची, शाळा कशा प्रकारे सहभाग असतो आणि शाळांचा प्रतिसाद कशा प्रकारचा असतो या स्पर्धेत?
शाळांचा प्रतिसाद एकदम उत्कृष्ट चांगलाच असतो, कारण आम्ही दरवेळेला तसं शाळांना हे स्पर्धा भरायच्या अगोदर आम्ही सगळे त्यांना पत्रकं पाठवतो का तुम्ही या, प्रतिवर्षाप्रमाणे तुम्ही आम्हाला भेट द्या. तर ते प्रत्येक शाळा वाट बघतच असतात आमची, कारण आम्ही त्याप्रमाणे त्यांना सगळ्या सुविधा देतो, त्यांना सगळा टी शर्ट देतो, त्यांना जेवण, पाणी, नाश्ता या सगळ्याचं करतो आणि त्यांच्या मेडिकलची पण आम्ही काळजी घेतो. उद्या काय दुखापत झाली तर त्यासाठी ते, आणि त्यांचा चांगला प्रतिसाद आहे. आज जवळजवळ 25 वर्ष आम्ही करतोय, मी स्वतः 20 वर्ष सदोदित आहे स्वतः. चांगला प्रतिसाद चांगला भेटतो.
आपल्यासोबत आहेत श्री किरण पाटकर साहेब, श्री उद्यान गणेश मंदिर सेवा समितीचे उपाध्यक्ष. सर, कबड्डी खेळ म्हटला की घरापासून लांब राहणं आलंच, मग कबड्डीची प्रॅक्टिस आली, तर या सर्व शालेय मुलांना 2 दिवस सलग या मैदानामध्ये येऊन कबड्डीचे सामने खेळावे लागतात, तर पालकांसाठी तुमचा काय संदेश असणार आहे?
पालकांसाठी संदेश म्हणण्यापेक्षा सगळ्यांसाठीचा संदेश आहे की मैदानी खेळ जो आपल्याकडे पारंपरिक मैदानी खेळ आहे हा गेले कित्येक वर्ष लोप होत चाललेला आहे. आता बऱ्याच ठिकाणी त्याचा एक कार्यक्रम म्हणा किंवा वेगवेगळ्या स्तरावर त्याचा एक क्रीडारूप आहे आणि आम्ही उद्यान गणेश मंदिर सेवा समितीतर्फे त्याला एक प्रोत्साहन देण्याकरिता गेले 27 वर्ष, म्हणजे हा 27वा वर्ष, दरवर्षी 2 दिवस आमचा हा कार्यक्रम असतो आणि त्या कार्यक्रमामध्ये शाळेच्या सगळ्या लोक, म्हणजे आधी सुरुवातीला जेव्हा कार्यक्रम झाला 15 शाळा वगैरे, यावर्षी आमच्याकडे 50 शाळा आहेत, त्यातल्या 18 शाळा मुलींच्या आहेत आणि बाकीच्या 32 शाळा मुलांच्या आहेत आणि त्याप्रमाणे हा दरवर्षी कार्यक्रम असतो. आणि यावर्षी विशेष सांगायचं म्हणजे, आणि आम्हालाही आश्चर्यजनक की आमच्याकडे संघ जे आलेले आहेत ते विरारपासून या म्हणजे तेवढ्या नवी मुंबई ह्या क्षेत्रातनं आलेले आहेत, जो आमच्यासाठी पण एक नवीन हे होतं. तर अशाच रीतीने आमचं तुमच्या सगळ्यांचं प्रोत्साहन असायला हवं. आम्ही त्याप्रमाणे आमच्या परीने जे काय मुलांसाठी आणि त्यात मुलींचाही सहभाग आहे, तो जरा आमच्यासाठी एक चांगली गोष्ट आहे आणि आमचाही तेच प्रयत्न असेल की हे नेहमी असेच आमच्याकडनं होत राहावं. संघटनात्मक खेळ, इतरही खेळ आहेत, पण सध्या आम्ही उद्यान गणेशतर्फे तर फक्त कबड्डीलाच हे केलं, प्रोत्साहन दिलेलं आहे.
सर, आता हे 27वं वर्ष या स्पर्धेचं सुरू आहे. गेल्या 26 वर्षातला एक आठवणीचा क्षण.
26 वर्षापूर्वी सांगू शकत नाही, पण बऱ्याच एक 5-1 वर्षापूर्वीचं मला एक चांगला असं आठवतो की काही खेळाडूंचे पालक आले होते आणि त्यांना खरं विश्वास वाटत नव्हता की त्यांची मुलं इथे येऊन किंवा 2 दिवस दिसत नाही आहेत किंवा येत आहेत किंवा संघटना मग क्रीडा करायला येत आहेत. तर त्यांना जेव्हा हे आयोजन दिसलं आमच्यातर्फे आणि आम्ही जी काही काळजी घेतो, काळजी म्हणण्यापेक्षा आमच्या सगळ्या ट्रस्टीजचं आणि सभासदांचं एक म्हणणं आहे की आपण कुठलाही कार्यक्रम, आमचा हाच नाही, कुठलाही कार्यक्रम असेल तो डिटेल त्याच्यावर आमचं म्हणजे विचार करून आणि सगळं केलं. आम्ही प्रत्येक खेळाडूला त्याचं खाण्याचं म्हणजे सकाळचा ब्रेकफास्ट असो, दुपारचं जेवण असो, संध्याकाळचा नाश्ता असो, त्यांच्याबरोबर आलेले त्यांचे शिक्षकगण असतील किंवा कोचेस असतील, सगळ्यांना सपोर्ट स्टाफ असो, सगळ्यांना ते मिळालं. वैद्यकीय आमच्याकडे स्पेशलाइज आमचे काही मेंबर्स किंवा सदस्य आहेत जे ट्रस्टीज आहेत, आमच्याकडे टोटल वैद्यकीय यंत्रणा असते. तर त्या पालकांना आधी आश्चर्य वाटलं की इथे येऊन तेवढे त्यांच्या मुलांची किंवा मुलीची काळजी होईल का? तर त्यांनी एक मनोगत व्यक्त केलं आमच्याकडे की नाही, अरे आम्हाला बऱ्याच ठिकाणी मुलं खेळायला जातात, त्यांच्याकडे म्हणजे त्यांच्या शेवटी डबा पण नसतो, उपाशी असतात, आमच्याकडे पाण्यापासून प्रत्येक गोष्टीची सोय असते. तर ती आम्हाला एक फार चांगली पोचपावती त्यांच्याकडनं मिळाली आणि तेच आमच्यासाठी प्रेरणादायी आहे.
सर, श्री उद्यान गणेश सेवा समिती मुंबईच्या माध्यमातून जर आपण पाहिलं तर कबड्डीचा उपक्रम तर राबवला गेलाय, परंतु इतर असे कोणते उपक्रम आहेत जे वर्षभरात या समितीच्या माध्यमातून राबवले जातात?
उद्यान गणेश मंदिर सेवा समितीतर्फे एका वर्षभरात एक कॅलेंडर इयरमध्ये बरेचसे उपक्रम राबवले जातात. मग त्याच्यात धार्मिक कार्यक्रम असे असतात की आमच्याकडे आता जानेवारीत माघी गणेश जन्म आहे, त्याच्यानंतर वसंत उत्सव असतो, मग आणि हे 6-6, 7-7 दिवसाचे कार्यक्रम असतात. त्याच्यात वेगवेगळ्या प्रकारे आम्ही सामाजिक आणि नाट्यक्षेत्रातले मान्यवरांना बोलवतो किंवा कला जग संगीत जगातले लोक मान्यवर येतात आणि लोकांना जवळजवळ 400 ते 500 प्रेक्षक असतात रोज बघायला ते. आणि त्याच्यानंतर आमच्याकडे त्याचप्रमाणे शालेय शिक्षण याला आम्ही फार महत्त्व दिलेलं आहे. साधारण दरवर्षी 15-1 हजार वह्या आम्ही वाटप करतो शालेय विद्यार्थ्यांना. ते इथपासून महाड तालुक्यापर्यंत जातात, म्हणजे पालघर ठिकाणी जातात, मुंबईतल्याही काही शाळा असतात. त्याचप्रमाणे दहावीत जी प्रभादेवी ते माहीम ही जी शाळा आहेत, म्युन्सिपल स्कूल्स किंवा गव्हर्नमेंट ग्रँटच्या स्कूल, त्याचे पहिला, दुसरा, तिसरा जो विद्यार्थी असतो त्या प्रत्येक शाळेतल्या विद्यार्थ्याला आम्ही 1500 रुपये रोख पारितोषिक स्वरूपात देतो किंवा प्रोत्साहन म्हणता येईल त्याला. आणि ह्या सगळ्या ह्याच्यात ह्या एरियात येणारा जो पहिला मुलगा किंवा मुलगी असेल त्याला आमच्यातर्फे एक टायटनचं घड्याळ दिलं जातं.
ह्याच्याच आम्ही बऱ्याचशा शाळेंना किंवा बरेचसे जे विद्यार्थी असतात त्यांना आम्ही शालेय दप्तर देणं म्हणा किंवा पाठ्यपुस्तकं असतात किंवा त्याचप्रमाणे त्यांचं ड्रेस असतो, ह्या सगळ्या गोष्टी आम्ही दिल्या जातात. मेडिकल कॅम्प्स आमच्याकडे, कारण आमच्या ट्रस्टीज आणि सभासदमध्ये जवळजवळ 6 ते 7 डॉक्टर्स आहेत, तर त्यांच्या मदतीने आणि त्यांच्या सांगण्याने किंवा त्यांच्या एक मेडिकल जे टेक्निकली साऊंड लोकं आहेत त्यांच्यातर्फे आम्ही कमीत कमी 5 मेडिकल कॅम्प्स आमच्याकडे झाले जातात. आणि गेल्या वर्षापासून आम्ही एक फार महत्त्वाचा कार्यक्रम केलेला आहे की दरवर्षी आम्ही असं ठरवलं आहे की महिन्याला 1 लाख रुपये जे गरीब पेशंट्स आहेत त्यांनी बिलं आणून जमा करायची. मॅक्झिमम लिमिट त्याला 10,000 आहे, तर दर महिन्याला 10 लोकांना आम्ही 10-10 हजार रुपये देतो. त्यांनी त्यांची बिलं किंवा त्यांचं जे काय आहे त्यांनी एक नियमावली आहे, ती नियमावली त्यांनी जर हे केलं तर आम्ही त्यांना, हा गेला वर्षभर आमच्याकडे कार्यक्रम चालू आहे. म्हणजे दर महिन्याला जवळजवळ लाख रुपये आम्ही मेडिकल हेल्प म्हणून पण करतो आहोत. असे बरेच कार्यक्रम आहेत. आमच्याकडे सिनियर सिटीजन्ससाठी आम्ही वर्षाला 2 सहली केल्या जातात, जे नाममात्र म्हणजे त्याच्यात नो लॉस नो प्रॉफिट, जो ॲक्च्युअल खर्च म्हणजे एखादा अष्टविनायक यात्रा, आणि हे सगळे सिनियर सिटीजन्ससाठी असतात, म्हणजे 60 ते 85 वर्ष वयोगटातली लोकं असतात, 70 एक लोकं असतात. ते मंदिराचा स्टाफ आणि ट्रस्टीज त्यांना स्वतःच्या म्हणतात ना घरच्या लोकांसारखं घेऊन जातात. आणि ती समजा एखादी अष्टविनायक टूर असेल तर एखादा प्रायव्हेट टूरकडे गेले की समजा त्याला 10,000 खर्च येतो, आमच्याकडे नाम मात्र 3-3.5 हजारात होतं ते काम. तर ह्या अशा बऱ्याच गोष्टी आहेत, त्याचे डिटेल्स तुम्हाला मंदिराच्या ऑफिसमधनं पण मिळतील, आमच्या वेबसाईटवर पण आहेत. आणि त्या जर तुम्ही केलं तर तुमच्याही लक्षात येईल की आमच्याकडे जो की 10 रुपये जो माणूस देतो आमच्याकडे किंवा 10 लाख पण देतो, त्याचा प्रत्येक पैशान पैशाची एक अकाउंटेबिलिटी आहे आणि त्याचा विनियोग होतो इथे. हेच मला सांगायचं आणि हेच मला आवाहन करायचं लोकांना की तुम्ही आमच्या वेबसाईटवर जा, मंदिराला या, दर्शन घ्या आणि बाप्पांच्या आशीर्वादाने जेवढं तुमच्या करता येईल समाजासाठी तुम्ही केलेलं आम्हालाही तेवढंच प्रोत्साहन मिळेल.
तर आपल्यासोबत आहेत डॉक्टर अरुण भुरे सर. सर, स्वागत आहे आपलं दूरदर्शनमध्ये. सर, या सर्व स्पर्धेचं आयोजन करत असताना कोणत्या कोणत्या गोष्टींना सामोरं जावं लागतं सर? आपण संपूर्ण समितीच्या माध्यमातून ही स्पर्धा अगदी सुरळीतपणे गेली 25 वर्ष आयोजित करण्यात येते, कशा प्रकारे ही स्पर्धा चालत आली सर?
आमचे माजी विश्वस्त विजयसिंह सावंत यांच्या प्रेरणेने ही स्पर्धा सुरू झाली. ही स्पर्धा सुरू करताना, भरवताना अनेक परवानग्या घ्यायला लागतात, म्युन्सिपाल्टीची घ्यायला लागते, पोलिसांची घ्यायला लागते, परंतु उद्यान गणेशाच्या कृपेने त्या परमिशन आम्हाला सहज मिळून जातात. आणि लोकल जे राजकीय पुढारी आहेत, समाजसेवक आहेत, त्यांचं आम्हाला सगळं सहकार्य मिळतं आणि त्याच्यामुळे या स्पर्धा व्यवस्थित चालू होतात. शाळेतले शिक्षक, महाराष्ट्र कबड्डी असोसिएशनचे सगळे पंच यांचं पण बहुमूल्य सहकार्य आम्हाला मिळतं. त्याच्यामुळे आम्ही हा भव्य दिव्य सोहळा साजरा करू शकतो.
या संपूर्ण सोहळ्याच्या गेल्या 25 वर्षातली एक जपून ठेवलेली आठवण तुम्ही सांगू शकता का?
काय तशा आठवणी खूप आहेत, पण आजच एक दुर्दैवी घटना अशी घडली की एक मुलगा, त्याला फ्रॅक्चर क्लॅविकल झालं, कॉलरबोनला फ्रॅक्चर झालं, परंतु आम्ही ताबडतोब त्याला ट्रीटमेंट दिली आणि आता त्याचं पुढचे जे काय खर्च असेल, ट्रीटमेंट असेल, ती मंदिरातर्फे आम्ही करू. ॲक्च्युली आठवण लक्षात ठेवणार की नाही, पण मी डॉक्टर असल्यामुळे ह्या आठवणी माझ्या लक्षात राहतात.
येस, 34 आणि 36 अशी स्कोर लाईन आपल्याला पाहायला मिळते. लगातारच्या बोनस प्रत्येक संघाकडनं येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान पुन्हा एकदा बोनसचा प्रयत्न जो आहे तो असणार आहे या ठिकाणी. यावेळेला टर्नकडनं थोडंसं ओव्हर एक्सप्रेसिव्ह होण्याचा प्रयत्न झाला होता. यावेळेला टो टच करण्याचा प्रयत्न, लगातारचे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत दोन्ही संघांकडून. ताराबाई मोडक आहे तर दुसऱ्या दिशेला आंध्रा एज्युकेशन सोसायटी हायस्कूल. दोन्ही संघ यावेळेला बोनस केली आहे की नाही याकडे लक्ष असणार आहे पंचांचं सुद्धा. पाहूया बोनस पॉईंट दिला जातोय का, कारण महत्त्वाचा टप्पा आहे हा सामन्याचा. 34 आणि 36 ही स्कोर लाईन आहे आणि या स्कोर लाईनला पुढे नेण्यामध्ये शेवटची 4 मिनिटं देण्यात आलेली आहेत. बघा, जसं आणखीन एक बोनस देण्यात आली आहे, त्यामुळे आता लीड जी आहे ती 3ची झालेली आहे. 37 आणि 34 अशा स्कोर लाईन आता आपल्याला पाहायला मिळत आहे. यावेळेला रनिंग हँड टच करण्याचा प्रयत्न झाला ताराबाई मोडक विद्यालय दादर यांच्या माध्यमातून. यांच्याकडून सुद्धा चांगला प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. टो टच करण्याचा पुन्हा एकदा प्रयत्न झाला आणि पुढची रेड नक्कीच थर्ड रेड असणार आहे. यापुढील येणारी थर्ड असणार आहे. दरम्यान यावेळेला पॉईंट घेऊन आले आहेत पॉईंट आणि आता त्या लीडला 4 पॉईंटची करावी लागणार आहे. 38 आणि 34 असा स्कोर लाईन झालेली आहे. नक्कीच शेवटचा टाइम आउट असणार आहे माझ्या मते हा आंध्रा एज्युकेशन सोसायटी या संघासाठी. थर्ड रेड आहे, म्हणजेच do or die red असणार आहे आणि या रेडमध्ये पॉईंट आणणं मात्र अनिवार्य असणार आहे. राईट कॉर्नर जे लावतात स्वरूप आता रेड टाकताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. दरम्यान शेवटची 3 मिनिटं सुद्धा देण्यात आलेली आहेत. यावेळेला पाहूया बोनसचा प्रयत्न केला जातोय का. यावेळेला काय घडलंय मैदानाच्या आत, रेडर सेफ देण्यात येतोय आणि बोनस प्लस पॉईंट या ठिकाणी देण्यात येणार आहे. यावेळेला थोडासा शफल केलं जात आहे रेडरच्या माध्यमातून. एकही आतापर्यंत पॉईंट स्कोअर केला गेलेला नाही आहे. बोनस नक्कीच प्रयत्न या ठिकाणी केला जातोय. बोनस घेतली गेली आहे का याकडे आपल्याला पाहायचं आहे. बोनसचा पॉईंट सुद्धा या ठिकाणी देण्यात आलेला आहे आणि स्कोर लाईनमध्ये आता पुढे जाताना पाहायला मिळते आपल्याला ही स्कोर लाईन. पाहूया कशा प्रकारे पुढची सूत्र हाताळली जात आहेत आंध्रा एज्युकेशन सोसायटी हायस्कूल वडाळा यांच्या माध्यमातून. बघा पुढे येऊन एक पॉईंट घेऊन आलेत. एकच पॉईंट या ठिकाणी खेळला गेलाय.
37-39. ताराबाई मोडक 37 गुण आणि 39 गुण जे आहेत ते असणार आहेत आंध्रा एज्युकेशन सोसायटीचे. पाहूया कशा प्रकारे खेळ त्यांच्या माध्यमातून दाखवला जातोय. यावेळेला एक पॉईंट लीक केला गेलाय, 40 गुणांवरती पोहोचली आहे ती म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटी. 37 आणि 40, आता 3 पॉईंटची लीड आहे. 2 मिनिटं शेवटची शिल्लक असणार आहेत. हा सामना संपण्यासाठी 3 पॉईंटचा लीड घेऊन आघाडीवर आहे तो म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटी हा संघ. आतमध्ये जाऊन बोनस करण्याचा प्रयत्न झालाय. पाहूया कशा प्रकारे या बोनसवरती आणखीन एक प्लसचा अधिकचा पॉईंट मिळवण्यात यश मिळतंय का, ते म्हणजे रेडर साहिलला. याकडे आपल्याला पाहायचं आहे. कव्हरला मात्र डिस्टर्ब करण्यामध्ये यश मिळालंय त्यांना आणि बोनसचा केवळ 1 पॉईंट या ठिकाणी मिळणार आहे. अधिकचा कोणताही पॉईंट या ठिकाणी मिळणार नाहीये. शेवटचा मिनिट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. 38 आणि 40, 2 पॉईंटनं पिछाडीवरती आपल्याला पाहायला मिळतात. आता ताराबाई मोडक हायस्कूल दादर ही मॅच जी आहे ती 5-5 रेड्सवर जाणार का, हा प्रश्न सुद्धा या ठिकाणी उपस्थित होतो. यावेळेला एक हेल्दी टो टच करण्याचा प्रयत्न झाला होता. यावेळेला मात्र अँकल होल्ड आणि अँकल होल्डच्या जाळ्यात फसवलाय ताराबाई मोडक विद्यालयाने. 39 आणि 40 ही स्कोर लाईन आता आपल्याला पाहायला मिळते. 39 आणि 40 म्हणजे आता ही कदाचित सेकंड लास्ट रेड ठरू शकते या मॅच मधली. याकडे आपल्याला पाहायचं आहे या रेडमध्ये काय घडणार, या रेडमध्ये पॉईंट आणला जाणार का? या रेडमध्ये पकड झाली आहे म्हणजे 41 आणि 39 आता ही स्कोर लाईन आपल्याला पाहायला मिळते. 41 आणि 39 ही स्कोर लाईन आता आपल्याला पाहायला मिळते. शेवटचा टाइम आउट असणार आहे आणि अवधी जर आपण पाहिलं तर अवधी आता 30 सेकंदाचा. येस, एक शेवटची रेडर पॉईंट्स लीक केले जातील, एक तर त्याची पकड केली जाईल. याकडे पाहायचं, टच करून आता मात्र वेळ व्यतीत केला जाणार आहे. एक शेवटची रेड मिळणार का? 39 आणि 41 ही स्कोर लाईन आता आपल्याला पाहायला मिळते. या रेडमध्ये गोष्टी निश्चित केल्या जातील, सुनिश्चित केल्या जातील. शेवटची 13 सेकंद शिल्लक असणार आहेत आणि हे काउंटडाऊन आता उलट तपासणीला लागलंय आणि या मॅच मध्ये पाहायला लागणार आहे विजयी ठरलाय ते म्हणजे आंध्रा एज्युकेशन सोसायटी. आणि पुन्हा एकदा स्पोर्ट्समॅन स्पिरिट दाखवण्याची बारी या ठिकाणी आलेली आहे. दोनही संघांकडून आता एकमेकांना हँडशेक केलं जात आहे. खेळाचा सन्मान केला गेला पाहिजे आणि अखेर विजय जो आहे तो कबड्डीचा झाला पाहिजे, हेच निर्धार, हाच उपदेश एकमेकांना दिला जातो आहे. आणि दरम्यान आपण लगेचच जाऊया आणि चर्चा करूया आंध्रा एज्युकेशन सोसायटीच्या विनिंग कॅप्टनशी. दरम्यान नुकताच मुलांचा कबड्डीचा फायनलचा सामना पार पडलेला आहे आणि ज्यामध्ये विजय संपादन केलाय आंध्रा एज्युकेशन सोसायटी हायस्कूल वडाळा यांनी आणि त्याच टीमचे कॅप्टन आपल्यासोबत आहे जय किशन चौहान. जय किशन, पहली बात तो आपको बहुत बहुत बड़ा कॉन्ग्रेचुलेशन. कैसा फील कर रहे हो और कैसा जर्नी रहा है टीम का ये पूरे टूर्नामेंट?
ये टूर्नामेंट में बहुत अच्छा हुआ क्योंकि हमने 3 टूर्नामेंट खेल के आए, उसमें हमारे को एक टीम ने बहुत तंग किया। वो टीम इधर आई नहीं, चेकआउट दिया इन्होंने। वो इधर आती तो हमने उनके लिए तैयारी की थी।
ये अभी उसका फ़ायदा हुआ। हमने कुछ सोचा और किया कुछ और, आई सामने कोई और टीम आई, हमने प्लान किसी और की की थी।
आखिरी मैच में जब प्रेशराइज सिचुएशन था, जब 39 और 40 मैच चल रहा था, तभी आपके टीम को डिफेंस में पॉइंट लाना बहुत ज़्यादा ज़रूरी हो गया था और तभी टीम का स्टेबिलिटी कैसे मेंटेन किया आपने और कैसे टीम को लीड किया और कोच साहब का सपोर्ट भी कैसा रहा?
टीम को हमने 6 में कवर करने नहीं बोला था, 5 में रख के खेलने बोला था। कोच सर ने भी बोला बोनस डाले हाथ डाल, 5 में रख के खेलेंगे। टाइट मैच में हम बोनस पे नहीं कर पाते थे, 5 की डिफेंस में किए हमने, 5 में फिर हमने कैच किए और वो अच्छा हुआ।
कैसी फैसिलिटीज़ आपको इस पूरे टूर्नामेंट में उद्यान गणेश के माध्यम से आपको प्रोवाइड की गई?
अच्छा हुआ, टूर्नामेंट अच्छा था, गणेश उद्यान फैसिलिटी अच्छी थी। हम 3 साल हो चुका है मेरा, 3 साल आए हो इधर, फैसिलिटी अच्छा था बहुत।
फायनल गेले.
3 साल फाइनल खेले हम।
कॉंग्रॅच्युलेशन्स रहेगा आपको. तर हे होते फायनल टीमचे विनिंग कॅप्टन जय किशन चौहान. त्यांचे कोच सुद्धा आपल्यासोबत आहेत. कोचकडे सुद्धा जाऊया. सर, ही टुर्नामेंट खूप चांगल्या रीतीने पार पडली आहे आणि तुम्ही फायनल सुद्धा जिंकली आहे. कसा संघाचा प्रवास राहिला आणि या सर्व लहान मुलांना कबड्डीचं प्रशिक्षण देताना तुम्हाला कसं वाटतं?
की लहान मुलांचं प्रशिक्षण देताना ॲक्च्युली सर्वात पहिलं म्हणजे त्यांची जी गोष्ट आम्ही ठरवलेली आहे त्यानुसार ती मुलं खेळली आणि याचा फायदा आम्हाला इकडे झाला. जसं त्यांनी कॅप्टननी सांगितले की 3 वेळा आम्ही फायनलमध्ये हरले आणि ती टीम एकदम स्ट्रॉंग होती, त्याच्यानुसार आम्ही तयारी केली, त्याचा फायदा आम्हाला या टीमबरोबर झालेला आहे. त्याचा रिझल्ट आम्हाला असा आलेला आहे आणि ज्यानुसार आम्ही सांगितलं त्या स्ट्रॅटेजीनुसार ती मुलं खेळली म्हणून हे आम्हाला विजय घेतला.
या टुर्नामेंटमध्ये सर्वच खेळाडूंनी चांगला परफॉर्म केला आहे, परंतु समोरच्या टीमचा गेम बघून सुद्धा त्यांना काय कॉम्प्लिमेंट कराल सर?
ती टीम खरंच चांगली आहे. ती मुलंसुद्धा सर्व टुर्नामेंट खेळतायत, आम्ही एकत्रच असते, असं नाही की ती टीम वेगळी आहे, ती टीम आमचीच आहे. ज्या पद्धतीने ते खेळत होते त्यांची पण तयारी चांगलीच आहे. त्या मुलांमध्ये पण भरपूर गोष्टी आल्या, पण आमच्या ठराविक जी छोटी मुलं होती, राज कनोजिया, आदित्य निषद यांनी जो कॉन्फिडन्स दाखवला, अनुज यादव, विकी या जयकिशन यांच्या ज्या कॉन्फिडन्समुळे आम्हाला हे जास्त सुकर झालं.
एक शेवटचा प्रश्न, नवीन हे सर्व शालेय खेळाडू जे आहेत ते ग्रूम होत आहेत कबड्डीमध्ये, त्यांच्यासाठी तुमचा काय मेसेज असेल?
सर्वात पहिलं म्हणजे मेहनत घेणं भरपूर जरुरीचं आहे आणि जे शालेय शिक्षक आहेत त्यांनीसुद्धा यामध्ये भरपूर इन्व्हॉल्व व्हायला पाहिजे की विद्यार्थ्यांना त्या पद्धतीने खेळायला करायला पाहिजे. त्यांच्या पाठी लागून घरी परमिशन जास्त नसते, कारण कबड्डी खेळ बोला तर सगळ्यांना इंजुरी अशी वाटते, परंतु हे क्रीडा शिक्षकांनी जर पालकांना व्यवस्थित समजून सांगितलं तर खरंच पुढे चांगलं हे होईल. आणि ठराविक गोष्ट म्हणजे असं आहे की क्रीडा शिक्षकांनी ह्याच्यावर जास्त महत्त्व द्यायला पाहिजे. जास्तीत जास्त कुठेही स्पर्धा झाली तर त्यांनी त्या स्पर्धेला मुलांना घेऊन जायला पाहिजे, तेव्हा ती तयारी होईल.
दरम्यान आपल्यासोबत आहेत मुलांच्या सामन्यात फायनलमध्ये ज्या संघाचा पराभव झाला म्हणजेच ताराबाई मोडक विद्यालयाचे कॅप्टन अनिश पोलेकर आणि त्यांच्या प्रशिक्षिका प्रीतम पाटील मॅम. अनिश, पहिल्यांदा तुला विचारेन की फायनलमध्ये गोष्टी तुमच्या साईडने नाही गेल्या, परंतु एक टफ फाईट दिलीस, कसं वाटतंय आणि कशा प्रकारचा प्रवास राहिलाय टीमचा?
टीम मस्त केली, टीम सपोर्ट पण चांगला होता. मी पण माझा बेस्ट दिला, माझ्या टीमनी पण बेस्ट दिला. जी जी समोरची टीम होती ती पण आमच्यासारखीच होती, म्हणजे एकत्र जाऊ आम्ही मित्र मित्र आहो, तर एवढं काय नाही वाटलं. ते फायनल जिंकले, आम्ही फायनल जिंकलो, ते एकच आहे.
नक्कीच ह्या खेळ भावनेबद्दल तू बोललास ते फार छान वाटलं. ही स्पोर्ट्समॅन स्पिरिट प्रत्येक खेळाडूमध्ये असलीच पाहिजे. आणि परंतु या संपूर्ण स्पर्धेमध्ये तुझी फेवरेट मोमेंट कोणती होती? कारण रेडमध्ये आम्ही पाहिलं की तू कमबॅक करून देत होतास वारंवार संघाचा, तुझी फेवरेट मोमेंट?
माझी फेवरेट मूव होती की मधून जाऊन वरती कटआउट हँड टच करायला, कारण की आता संघात प्लेअर कॅच होत होते तर मला एकट्यालाच खेळायला लागलं म्हणून. आणि.
पराभूत झालायस, परंतु तुझं सुद्धा अभिनंदन असणार आहे. फार छान खेळ दाखवलास तू. प्रीतम मॅम तुमच्याकडे येणार आहे. तुम्ही ताराबाई मोडक विद्यालयाच्या प्रशिक्षिका म्हणून काम पाहताय यावर्षी आणि हे प्रशिक्षिका म्हणून काम पाहत असताना कशा प्रकारे तुम्ही खेळाडूंचा सराव करून गेलायत, कशा प्रकारे एक त्यांचं वय सुद्धा आहे की त्यांना ग्रूम होत आहेत कबड्डी खेळात, तुम्ही कशा प्रकारे सांभाळता?
ॲक्च्युली ही काही मुलं 10वीला आहेत, काही 7वीला, सॉरी 6वीला आणि 8वीला आहेत. आता 10वीचं वर्ष म्हटल्यावर त्यांना फक्त अभ्यास आहे की अभ्यास. पण आमच्या दीपा सावंत खोत मॅडम म्हणजे आमच्या मुख्याध्यापिका, त्यांनी यांच्यासाठी खूप सपोर्ट केला. रोज हे 2-3 तास शाळेमध्ये प्रॅक्टिस करायचे. शाळा सुटल्यावर पण एक्स्ट्रा थांबायचे. म्हणजे 2-3 महिने तरी त्यांनी प्रॅक्टिस केली यासाठी चांगले.
तर आज आपण पाहिलं श्री उद्यान गणेश मंदिर सेवा समितीच्या माध्यमातून शालेय कबड्डी स्पर्धा. या स्पर्धेमध्ये आपण बऱ्याच चढाया पाहिल्या, बऱ्याच पकडी पाहिल्या, परंतु आता वेळ झालेली आहे कार्यक्रमात इथेच थांबण्याची. अशाच नवनवीन कार्यक्रमांसह आणि नवनवीन खेळांसह आम्ही पुन्हा येऊ. तोपर्यंत तुम्ही पाहायला विसरू नका दर मंगळवारी संध्याकाळी 6 वाजता Kridangan, फक्त आपल्या Sahyadri वाहिनीवर.